इराणच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेने वादग्रस्त हिजाब आणि पवित्रता कायद्यांवर बंदी घातली आहे. हा कायदा गेल्या शुक्रवारपासून अंमलात येणार होता, मात्र देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर याला वाढता विरोध पाहता हा निर्णय घेण्यात आलाय. दक्षिण पॅसिफिक महासागरात असलेल्या वानुआतू या बेटावर आज सकाळी सात पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा शक्तिशाली भूकंप झाला. या दरम्यान सर्व सरकारी वेबसाईट ऑफलाईन झाल्या. ब्रिटन, फ्रान्स आणि न्यूझीलंडचे राजनैतिक मिशन असलेल्या इमारतीचेही मोठे नुकसान यावेळी झाले. भूकंपाचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. बांगलादेशातील हसीना सरकार पडल्यानंतर पहिल्याच विजयदिनी भारताविरोधात घोषणा करण्यात आल्या. भारतीय सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ होणाऱ्या युद्ध स्मारकाचं काम बंद करण्यात आलं. रशियाचे अण्वस्त्र प्रमुख इगोर केरिलो यांचा एका स्फोटात मृत्यू झालाय. जनरल केरिलो अपार्टमेंटमधून बाहेर पडत असताना जवळच पार्क स्कूटरचा स्फोट झाला. यावेळी केरिलो सोबत त्यांचा सहाय्यकही मारला गेला. जॉर्जियातील गुडौरी येथील स्की रिसॉर्टमध्ये अकरा भारतीयांसह बारा जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बारावी व्यक्ती जॉर्जियाची आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्वजण रिसॉर्टच्या दुसऱ्या मजल्यावरील एका खोलीत झोपले होते. कार्बन मोनॉक्साईड गळतीमुळे त्यांचा गुदमरून मृत्यू झालाय.